Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. गेवराई तालुक्यातील गोदाकाठच्या गावांना पुराचा तडाखा बसल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. मात्र काही लोक या पुराच्या पाण्यामध्ये गावातच अडकल्याने प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचे नाव बोलले जात आहे. तर परतीच्या पावसामुळे गोदावरीला आलेल्या पुरामुळे अनेक पिकांचे नुकसान होऊन शेतकरी पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने शेतकरी हवालदिल आहे. याचे लाईव्ह दृश्य आमच्या प्रतिनिधींनी स्पॉटवर जाऊन केली पाहणी व सदरील चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करण्यात आली व गावकऱ्यांच्या समस्या त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. यावेळी अनेक शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाल्याचे त्या ठिकाणी पाहावयास मिळाले, अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली. धन्यवाद.
आपण जे काही लोकप्रतिनिधीशी संवाद साधला आणि संवाद साधल्यानंतर जी गावकऱ्याची व्यथा आपण ऐकली, अशाच व्यथा ऐकण्यासाठी या ठिकाणी काही गावातील नागरिक आहेत, त्यांची व्यथा काय आहे आणि प्रशासनाच्या माध्यमातून ते प्रशासनाला काय आवाहन करू शकतात आणि ती आपल्याला पाहिजे. काय सांगाल तुम्ही? गेली कित्येक वर्षापासून या गोदावरीच्या तीरावर असलेले राजापूर गाव आणि राजापूर गावामध्ये अद्यापही कसल्या प्रकारची सुखसुविधा नाहीये.
हे पहा, प्रशासनाला मी विनंती करतो की माझा जन्म होण्याच्या अगोदर एकोणीसशे सदुसष्टला पुनर्वसन झालं, पण काही कारणाअभावी गावातले लोक येऊ शकले नाही आणि त्यानंतर इथं वस्ती तयार झाली. आज लोकांना गावातल्या राहण्यासाठी जागा उपलब्ध नाही, त्यासाठी शासनानं जागा उपलब्ध करून स्थलांतर करावं गावाला, की कारण माझ्या कळण्यामध्ये हे चौथा पूर आहे. सत्याऐंशीला आलेला आहे, दोन हजार सहाला आलेला आहे, या वर्षात तिसरी वारी ही पुराची.
आम्ही गव्हर्नमेंटचा शिपाई शिपाई
आणि एवढीच विनंती करेन की जो काही जगाला पोशिंदा असणारा फक्त फक्त आणि फक्त शेतकरी आहे, एवढी विनंती करतो आणि शासनाने याची दखल घ्यावी.
आमचे फोन निघले का?
या ठिकाणी आपली व्यथा मांडत असताना आपले अश्रू अनावर या ठिकाणी या गावकऱ्याला होत आहेत आणि प्रशासनानं जर अशी जर यांची दखल नाही घेतली तर नेमका हा जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी राजा, हा शेतकरी राजा जगला तर या देशाची जनता जगेल असं त्यांच्या बोलण्यातून सिद्ध होत आहे. आणि खरोखरच या प्रशासनाला मी चॅनलच्या माध्यमातून विनंती करेल की आपण तात्काळ अशी उपाययोजना करावी जी योजना सर्वसामान्यांच्या घरापर्यंत आणि शेतकऱ्यांच्या दारापर्यंत पोहोचावी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपण नुसती घोषणा करून चालणार नाही, तर याची अंमलबजावणी करणं देखील तितकीच महत्त्वाचे आहे. जर अशी तुम्ही जर अंमलबजावणी जर नाही केली तर अनेक शेतकऱ्यांचे अश्रू हे अनावर झाल्याशिवाय राहणार नाहीत. कारण मागील काही दिवसामध्ये परतीच्या पावसामुळे जे काही हाहाकार माजला गेला त्यामध्ये तोंडा हातातोंडाशी आलेलं पीक पूर्णपणे पाण्यात गेलं. या व्यथा नेमक्या मांडावा कुणाकडे? जर प्रशासनाने याकडे जर वेळीच दुर्लक्ष जर नाही केलं तर या शेतकऱ्यांना न्याय भेटू शकतो. जर आपण यासाठी आपण सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी पाण्यामध्ये देखील बघा, जनावरांची संख्या वाढत आली, सापाची संख्या वाढली आहे.
साप साप
बघू शकता पलीकडं या ठिकाणी.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.